माझं नाव प्रीती. माझा नवऱ्याचा जॉबमुळे आम्ही शहरात शिफ्ट झालो होतो. माझे सासू सासरे गावाकडे राहत होते. माझा नवरा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये मोठ्या मुद्द्यावर कामाला होता, पण तो दिसायला अजिबात चांगला नव्हता. मला तर तो अजिबात आवडत नव्हता. तो रंगाने सावळा होता आणि माझ्यापेक्षा ठेंगणा होता आणि वयाने माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठा होता. पण मी मात्र दिसायला खूपच सुंदर होते. मी स्वतःला अगदी पिक्चरमधल्या हिरोईनसारखं ठेवलं होतं. मला मेकअप करून पार्टीमध्ये जायला खूप आवडायचं. मी माझ्या नवऱ्याचा पगार बघूनच त्यांच्याशी लग्न केलं होतं. मला असं वाटत होतं की आपल्याकडे जर भरपूर पैसा असेल तर आपण आपले जीवन आपल्याला पाहिजे तसं आरामात जगू शकतो. पैशाने सर्व काही सुख मिळवता येतं. म्हणून मी श्रीमंत असणाऱ्या माणसासोबत लग्न केलं होतं आणि तोही शहरात एकटाच राहत होता. त्यामुळे मला सासू सासऱ्यांचीही काळजी करण्याची गरज नव्हती. सगळं काही माझ्या मनासारखं होतं, फक्त नवरा सोडून. पण मी त्यातच समाधान मानत होते. सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत. असं म्हणतात ना की एक गोष्ट मिळवण्यासाठी दुसरी गोष्ट गमवावी लागते. एक दिवस माझा नवरा त्याचा मावस भावाला घेऊन आला. तो गावामध्ये शिकत होता आणि आत्ता उच्च शिक्षणासाठी तो शहरामध्ये आला होता. पण त्याची राहण्याची कुठे सोय होत नव्हती. म्हणून माझा नवरा त्याला काही दिवसासाठी आमच्या घरी घेऊन आला होता. मी तर त्याच्याकडे बघतच राहिले होते, कारण तो दिसायला खूपच देखणा आणि रुबाबदार होता. त्याच्याकडे बघून असं वाटत नव्हतं की तो कॉलेजचं शिक्षण घेण्यासाठी आला आहे. तो वयाने 20 वर्षाचा होता, पण उंच आणि शरीराने मजबूत असल्यामुळे तो 25-26 वर्षाचा वाटत होता. तो येता क्षणी मी तर त्याच्याकडे माझं भानच हरवून बसले आणि बघतच राहिले होते. तो माझा स्वप्नातला राजकुमारासारखा मला वाटत होता. माझ्या नवऱ्याने माझी आणि त्याची ओळख करून दिली. त्याचं नाव विशाल होतं. मी त्याला हात मिळवण्यासाठी माझा हात पुढे केला तर त्याने लांबूनच हात जोडून नमस्कार केला. मग त्याचं हे कृत्य पाहून मी जरा गोंधळले आणि स्वतःशीच लाजून माझा हात मागे घेतला. माझा नवरा मला सांगत होता की हा उच्च शिक्षणासाठी या शहरात आला आहे आणि त्याची राहण्याची सोय होईपर्यंत तो आपल्याकडेच राहील. मी माझ्या नवऱ्याला म्हटलं, हो का नाही, मला सुद्धा तुम्ही जॉबवर गेल्यानंतर खूप बोर होतं. विशालमुळे माझा वेळ देखील चांगला जाईल. मग माझ्या नवऱ्याने त्याची राहण्याची सोय गेस्ट रूममध्ये करून दिली आणि मला म्हणाला की विशालला काय हवं काय नको ते तू बघ, मी तर दिवसभर माझा जॉबला जातो. तो तुला सांगणार नाही की त्याला काय हवं आहे ते, कारण तो खूप लाजाळू आहे. तू त्याची चांगली काळजी घे. मी म्हणाले, हो नक्कीच, मी घेईन मी त्याची काळजी. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र मी जरा लवकर उठले आणि आंघोळ करून स्वतःला छान आवरलं आणि माझ्या खोलीतून बाहेर आले. तर मी थक्क होऊन समोरचं दृश्य पाहतच राहिले.
विशाल एक्सरसाइज करत होता. त्याचं बळकट आणि पिळदार शरीर पाहून माझ्या भावना उफाळून वर येऊ लागल्या होत्या. तेवढ्यात त्याची नजर माझ्याकडे गेली आणि त्याने पटकन टी शर्ट घातला आणि तिथून सरळ त्याच्या खोलीत निघून गेला. मग मी माझ्या सर्व भावनांना आवर घालून त्याच्यासाठी स्पेशल नाश्ता बनवायला घेतला. थोड्या वेळानंतर माझा नवरा आणि विशाल दोघेही टेबलवर नाश्ता करण्यासाठी बसले होते. पण विशाल मात्र माझ्याकडे बघायला देखील तयार नव्हता. मला असं वाटत होतं की त्याने माझ्याकडे पाहावं आणि एका नजरेतच माझ्या प्रेमात पडावं, कारण मीही होतेच एवढी सुंदर की कोणीही माझ्या प्रेमात सहज पडेल. तो मात्र खाली मान घालून त्याचा नाश्ता करत होता. मी त्याला विचारलं, विशाल, कसा झाला आहे नाश्ता? तर तो लाजून म्हणाला, वहिनी, नाश्ता खूप छान झाला आहे, धन्यवाद. एवढे बोलून तो त्याचा नाश्ता संपवून त्याच्या रूममध्ये निघून गेला. थोड्या वेळाने माझा नवरा आणि विशाल दोघेही जाण्यासाठी तयार झाले. मी विशालला विचारलं की विशाल, तू पहिल्या दिवसापासूनच कॉलेजला जाणार आहेस का? तर तो म्हणाला, हो वहिनी, मला माझ्या राहण्याची पण सोय करायची आहे ना, त्यामुळे मला जावंच लागेल. मग मी दोघांनाही निरोप दिला. पण पूर्ण दिवस मी फक्त विशालचाच विचारात बुडाले होते. मी दिवसभर घड्याळ पाहत होते की कधी संध्याकाळ होईल आणि विशाल घरी येईल. माहीत नाही का, पण मी खूप बेचैन झाले होते. आत्ता नाही तर कधी ना कधी तो माझ्या सौंदर्यावर फिदा होईल आणि माझ्या जवळ येईल. संध्याकाळचे 6 वाजल्यानंतर मी स्वतःला खूप छान आवरलं. मी खूप छान ड्रेस घातला होता आणि ज्वेलरी पण त्याच्यावर मॅचिंग घातली होती. खरं तर माझ्या लग्नाला 7-8 वर्ष झाली होती, परंतु लग्न झाल्यापासून आजपर्यंत मी नवऱ्यासाठी अशी कधीच नटले नसेल. लग्नाच्या सुरुवातीला फक्त काही दिवस मी नवऱ्यासाठी सजले होते, पण हळूहळू घरच्या कामात मी व्यस्तच झाल्यामुळे मी कधी स्वतःकडे लक्षच दिलं नव्हतं. माझा नवरा मला कधी पार्टीला घेऊन जात असायचा तेव्हा मी छान तयार व्हायचे, कारण तिथेही तरुण आणि देखणी मुलं असायची. मी माझ्या नवऱ्यासोबत जेव्हा जेव्हा पार्टीला जायचे तेव्हा सर्वजण माझ्याकडे हसऱ्या नजरेने पाहायचे. सगळेजण माझ्या नवऱ्याला म्हणायचे की तुझी बायको तर खूपच सुंदर आहे. मला माझ्या स्वतःचाच खूप हेवा वाटायचा आणि माझ्या नवऱ्याचा खूप राग यायचा. संध्याकाळी 6 वाजता माझा नवरा आणि विशाल घरी आले. मी दार उघडलं तेव्हा माझा नवरा मला पाहून खूपच खुश झाला होता, कारण खूप दिवसांनी मी अशी नटले सजले होते. पण विशालने मात्र माझ्याकडे एक नजरही टाकली नाही. तो सरळ आतमध्ये आला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याचं हे वागणं पाहून मला त्याचा खूप राग येऊ लागला होता. तो काय समजत होता स्वतःला? एवढी सुंदर स्त्री समोर असताना हा एवढा कसा आकडून वागू शकतो? खूपच माज आहे त्याला. मी असा मनात विचार करत होते. तेवढ्यात माझा नवरा माझ्या जवळ आला आणि मला म्हणाला की प्रीती, तू आज खूपच सुंदर दिसत आहेस. तू रोज का अशी माझ्यासाठी तयार होत नाहीस?
मी रोज संध्याकाळी कामावरून थकून घरी येतो. तुला असं तयार झालेलं पाहून माझा थकवा कुठेचा कुठे पळून जाईल. चल, मी तुला आज लॉंग ड्राईव्हवर घेऊन जातो. माझी तर माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे बघायची सुद्धा इच्छा नव्हती. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की माझं डोकं खूपच दुखत आहे आणि माझा आता मूडही नाही. मी किती वेळ तुमची वाट बघत होते. आता खूपच वेळ झाला आहे आणि मला जेवण पण बनवायचं आहे. असं म्हणून मी माझ्या रूममध्ये गेले आणि आरशासमोर मी स्वतःला बघू लागले. मी रागाने माझ्या हातातील बांगड्या आणि कानातले काढून ड्रेसिंग टेबलवर फेकले आणि कपडे बदलून किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी गेले. 2-3 दिवस झाले तरीही तो माझ्याशी असंच वागत होता. त्याने एकदाही माझ्याकडे मान वर करून पाहिलं देखील नव्हतं. जेवढा तो माझ्यापासून लांब राहायचा तेवढी मी त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले होते. आता मला कसेही करून त्याला मिळवायचंच होतं. मी आणि फक्त काहीच दिवस माझ्या हातात होते. त्या दिवसात जर त्याची राहण्याची सोय दुसरीकडे कुठे झाली तर मला त्याला परत मिळण्याची संधी मिळणार नव्हती. आणि समजा जर तो माझ्या प्रेमाचा जाळ्यात अडकला तर मी त्याला इथून जाऊ देणार नव्हते. एक दिवस मी टेरेसवर कपडे सुकत घालण्यासाठी गेले होते, तेव्हा अचानकच माझ्या डोक्यात एक कल्पना आली आणि मी पायावरून खाली उतरताना मुद्दाम माझा एक पाय वाकडा केला आणि खाली पडले. तशी मी पायऱ्यावरून घसरत खाली आले. मला पायाला खरंच खूप दुखापत झाली होती. माझ्या ओरडण्याच्या आवाजाने नवरा आणि विशाल दोघेही पळतच माझ्याकडे आले. मग लगेच माझा नवरा मला गाडीत बसवून दवाखान्यात घेऊन गेला. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचा हाडाला दुखापत झाली आहे आणि त्यांचा पायाला प्लास्टर घालावं लागणार आहे. हे ऐकून तर माझ्या नवऱ्याला खूपच मोठा धक्का बसला. तो माझ्यासाठी खूपच काळजीत पडला होता. पण मला मात्र त्या दुखापतीची काहीच चिंता नव्हती. मला फक्त कसेही करून विशालला मिळवायचं होतं. घरी आल्यावर माझा नवरा मला बोलू लागला की डॉक्टरांनी 20 दिवस तरी प्लास्टर ठेवायला सांगितलं आहे आणि मी एवढ्या दिवसांची सुट्टी घेऊ शकत नाही. मग आता काय करायचं? तुझी काळजी कोण घेणार? तुला तर एका जागेवरून दुसरीकडे जाता देखील येत नाही. मग तेव्हा विशाल म्हणाला, दादा तू काही काळजी करू नको. तू जॉबला गेल्यानंतर मी वहिनीची काळजी घेईन. तर माझा नवरा त्याला म्हणाला की तू तुझ्या कॉलेजला जाणार नाहीस का? तर विशाल म्हणाला की माझं कॉलेज तर आत्ताच सुरू झालं आहे, त्यामुळे मी थोड्या दिवस सुट्टी घेऊ शकतो. विशालचे बोलणे ऐकून माझा नवऱ्याच्या जीवात जीव आला. तो म्हणाला, देवासारखा धावून आलास बघ, आता मी बिंदास्त माझ्या कामाला जाऊ शकतो. असे बोलून नवरा त्याच्या कामाला निघून गेला. आता मला आयती संधी चालून आली होती. मी माझ्या रूममध्ये होते आणि विशाल हॉलमध्ये टीव्ही बघत बसला होता. मी तर त्याला आवाज देऊन माझ्या रूममध्ये बोलावून घेतलं. तो लगेच माझ्या रूममध्ये आला. मी त्याला म्हणाले की मला इथे खूप बोर होत आहे, मला बाहेर हॉलमध्ये घेऊन चल.
तर तो म्हणाला की वहिनी, मी असं करू शकत नाही. जेव्हा दादा घरी येईल तेव्हा तोच तुम्हाला हॉलमध्ये घेऊन जाईल. तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला आणून देतो. त्याच्या बोलण्यावर मी काहीच बोलू शकले नाही. त्याला म्हणाले, बरं ठीक आहे, मला आत्ता तरी काही नको आहे. जेव्हा गरज लागेल तेव्हा मी तुला आवाज देईन. आणि तो परत हॉलमध्ये जाऊन बसला. मला तर आत्ता त्याचा खूपच राग येऊ लागला होता, ज्यासाठी मी हे सर्व दुखापत करून घेतली होती. पण त्याला मात्र त्याची काहीच पर्वा नव्हती. दुसऱ्या दिवशी मात्र मी मुद्दामच बेडरूममध्ये खाली बसले आणि असं दाखवत होते की मी बेडवरून खाली पडले आहे आणि ओरडतच त्याला आवाज देऊ लागले. तर तो पळतच माझ्या रूममध्ये आला आणि मी पडलेली बघून तो मला लगेच उठवण्यासाठी आधार देऊ लागला. त्याने माझा एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि त्याचा दुसरा हात माझ्या कमरेवर घातला. त्याच्या स्पर्शाने मी शहारले होते. मला त्याचा स्पर्श हवा हवासा वाटत होता. असं वाटत होतं की त्याच्या मिठीतच राहावं. त्याने मला उचलून बेडवर बसवलं आणि विचारू लागला की तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? मी त्याला म्हणाले की नाही, मला कुठे लागलं नाही. तो म्हणाला ठीक आहे, काळजी घ्या, आणि रूममधून बाहेर निघून गेला. आता त्याच्या स्पर्शाने मी खूप बेचैन झाले होते. मला त्याच्याशिवाय आता दुसरं काही सुचत नव्हतं. मी आता रोजच अशी बेडवरून पडू लागले आणि तो बिचारा माझ्यासाठी धावत पळत यायचा आणि मला उचलून बेडवर बसवायचा. असे 20 दिवस निघून गेले आणि नवरा मला दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टरांनी प्लास्टर काढलं आणि सांगितलं की आत्ता यांचा पाय बरा झाला आहे. तेव्हा माझ्या नवऱ्याला खूप बरं वाटलं, पण मला आता विशालजवळ जाता येत नव्हतं. त्यामुळे माझी आता खूपच चिडचिड होत होती. मी दिवसभर त्याच गोष्टीचा विचार करायचे की मी काय करू म्हणजे विशाल माझा होईल. एकदा माझा नवऱ्याचा फोन आला की त्याला घरी यायला उशीर होईल. घरात मी आणि विशाल दोघेच होतो. मला तर बहाणाच मिळाला होता त्याच्या जवळ जाण्याचा. मग मी त्याला जेवण देण्याच्या बहाण्याने त्याच्या रूममध्ये गेले. त्यावेळी मी नाईट गाऊन घातला होता, सुगंधी परफ्यूम देखील मारला होता आणि माझे केस मोकळे सोडले होते, जेणेकरून मला पाहून त्याला स्वतःवर ताबा राहणार नाही आणि तो माझ्याकडे आकर्षित होऊन त्याचं सर्व भान हरपून जाईल. पण झालं सगळं उलटच. मी आतमध्ये गेले तर तो त्याच्या मोबाईलमध्ये व्यस्त होता. मी त्याला म्हणाले, मी तुझ्यासाठी गरम गरम जेवण घेऊन आले आहे, पटकन जेवण करून घे. तर तो मला म्हणाला, वहिनी जेवण टेबलवर ठेवा, मी थोड्या वेळाने जेवण करून घेतो. त्याने माझ्याकडे मान वळवून बघितलं सुद्धा नाही. त्याने मोबाईलमधून तोंड बाहेर देखील काढला नाही. माहीत नाही त्याला कसला माज होता. त्याच्या जागी दुसरा कुणी असता तर कधीच त्याने माझा पुरेपूर वापर करून घेतला असता.
पण हा वेगळ्याच जातीचा मर्द होता. त्याला कसलीच भावना नव्हती. त्यांनी मला जायला सांगितल्यावर मला त्याचा खूप तिरस्कार वाटू लागला. मी रागानेच तिथून निघून आले आणि सरळ माझ्या खोलीमध्ये येऊन झोपले. मी रात्रभर त्याचाच विचार करत होते. मला माझा नवरा घरी कधी आला आणि माझ्या बाजूला येऊन झोपला हे देखील कळालं नव्हतं. सकाळी उठल्यावर माझा नवरा मला म्हणाला, आज मी ऑफिसच्या कामासाठी बाहेरच्या शहरात जात आहे. मला परत यायला 2-3 दिवस लागतील. तेव्हा तू तुझी काळजी घे आणि विशाल असेलच, तुला काय हवं नको ते तू त्याला सांग. ही बातमी ऐकून तर मला खूपच आनंद झाला. आता अजून एक मौका मिळाला होता. आता मी मनोमन ठरवलं होतं की माझ्या मनातील सगळी गोष्ट मी विशालला सांगणार. मग बघू तो कसा माझ्या पुढे माज करतो ते. मला जे जे त्याच्याकडून हवं आहे ते ते मी त्याच्यासोबत केल्याशिवाय त्याला सोडणार नाही. मग माझा नवरा विशालला बोलू लागला की मी 2-3 दिवसासाठी बाहेरगावी जाणार आहे. तू तुझ्या वहिनीची काळजी घे आणि तिला काय हवं नको ते बघ. तिला बाहेर जाऊ देऊ नको, कारण तिचा पाय आत्ता कुठे बरा झाला आहे. यावर विशाल त्याला म्हणाला की दादा, मला तुझ्या ओळखीने लवकरात लवकर राहण्याची सोय करून दे. मला आता तुझ्या इथे राहायचं नाही. माझा नवरा म्हणाला, का, काय झालं, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर त्याने खरं काही सांगितलं नाही. तो फक्त एवढंच बोलला की किती दिवस मी तुझ्यावर ओझं बनून राहणार, कधी ना कधी मला इथून जायचंच आहे. माझा नवरा त्याला म्हणाला की ठीक आहे, मी गावाहून परत आल्यानंतर बघेन काहीतरी. आत्ता तरी तू तुझ्या वहिनीची काळजी घे. मी तिला तुझ्या विश्वासावर सोडून जात आहे. मी तिला याआधी कधीच असं एकटं सोडलं नव्हतं, पण आत्ता तू असल्यामुळे मला कशाचीच काळजी करायची गरज नाही. विशाल म्हणाला, हो दादा, तू निश्चिंत राहा, मी वहिनीची काळजी घेईन. विशालचं बोलणं ऐकून माझा नवरा बिनधास्तपणे त्याच्या कामासाठी बाहेरगावी निघून गेला. विशाल त्याच्या खोलीत जातच होता की मी त्याला अडवलं आणि म्हणाले की मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर तो म्हणाला की बोला, काय बोलायचं आहे? पण तो माझ्याकडे न पाहता दुसरीकडेच बघून नजर फिरवून बोलत होता. मी त्याला म्हणाले, माझ्याकडे बघ, माझ्यामध्ये काय कमी आहे? मी दिसायला सुंदर आहे आणि शरीराने भरलेली आहे. तुला जे काही हवं आहे ते मी सगळं तुला द्यायला तयार आहे. मग तुझा प्रॉब्लेम काय आहे? मी तुझ्यावर खूप प्रेम करते. मला तू खूप आवडतोस. मला तुझ्या दादासोबत राहायला अजिबात आवडत नाही. मी त्याचा तिरस्कार करते. तू तयार असशील तर मी तुझ्यासोबत कायम राहायला तयार आहे, तुझ्या दादाला सोडून. मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. माझ्याजवळ खूप पैसा आहे. मी तुला कशाचीही कमी पडू देणार नाही. तुला कशाचीही चिंता करण्याची गरज नाही. हे सर्व माझ्या तोंडून ऐकून त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता आणि त्याने काही कळण्याआधीच माझा एक जोरात कानाखाली मारली आणि म्हणाला, तुम्हाला लाज नाही का वाटत माझ्याशी असं बोलायला? मी माझ्या दादाचा खूप आदर करतो आणि मी त्याला धोका नाही देऊ शकत. तो तर तुमच्यावर खूप प्रेम करतो, पण तुम्हाला त्याच्या प्रेमाची थोडी सुद्धा कदर नाही. पैसा आज असला तर उद्या नसतो, पण खरे प्रेम हे माणसाला मागून मिळत नाही. खबरदार, यापुढे माझ्याशी असं काही वागलात तर. आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि त्याने आतून दरवाजा बंद करून घेतला होता. मला त्याने माझ्यावर हात उचलण्याचा राग नव्हता, पण त्याला माझ्या सौंदर्याची जरासुद्धा कदर नव्हती याचा मला राग होता. आता रात्र झाली होती. मला काही केल्या झोप लागेना. रात्रीचे 2 वाजले होते. माझ्या लक्षात आले की गेस्टरूमची एक्स्ट्रा चावी माझ्याकडे आहे. मग मी हळूच दरवाजा उघडला तर विशाल झोपला होता. रूममध्ये सगळीकडे नाईट बल्बचा अंधुक उजेड पसरला होता. मी आवाज न करता त्याच्या जवळ गेले आणि त्याच्या चादरीत घुसले. तो गाढ झोपेत होता. मी त्याला मिठी मारून झोपले तर अचानक कोणीतरी रूममधली लाईट लावली. मी दचकून उठले आणि पाहिलं तर समोर विशाल उभा होता. त्याला बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जर तो रूमचा बाहेर होता तर मग त्याच्या जागी कोण झोपले होते? मला आता घामच फुटला होता आणि भीतीने माझं अंग थरथर कापू लागलं होतं. मी मागे वळून पाहिलं तर चक्क माझा नवरा विशालच्या जागी झोपला होता. मी माझ्या नवऱ्याला विचारलं की हा सगळा काय प्रकार आहे, तर त्याने माझा एक जोरदार कानाखाली वाजवली आणि म्हणाला, सर्व काही सांगतो. आणि म्हणू लागला की खरं तर विशाल मला काही दिवसापासून बोलत होता की त्याला इथे राहायचं नाही, पण त्याची ती मजबुरी होती, कारण त्याला राहण्यासाठी चांगली रूम किंवा हॉटेल मिळत नव्हतं. तुझ्या त्रासाने वैतागून त्याने मला सर्व काही खरं खरं सांगितलं, पण माझा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. उलट मी त्याला नको नको ते वाईट बोललो फक्त तुझ्यासाठी, कारण मला वाटत होतं की माझी बायको खूप साधीभोळी आहे आणि ती फक्त माझ्यावरच प्रेम करते. पण हा माझा खूप मोठा गैरसमज होता. पण तो मला आता सारखं हेच सांगायचं की माझ्यावर विश्वास ठेव, नाहीतर एक दिवस तुझी बायको तुझाच घात करेल आणि तुला रस्त्यावर आणेल. मग आम्ही दोघांनी एक प्लॅन केला आणि तू त्याचबरोबर फसलीस. आत्ता मला तुझी काहीच गरज नाही. तुझ्यासोबत राहण्यापेक्षा मी एखाद्या कुरूप स्त्रीसोबत माझा सुखाचा संसार करेन. आणि त्याने मला घराच्या बाहेर हाकललं. आत्ता मला पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काहीच राहिलं नव्हतं. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.